वंचित बहुजन आघाडी छत्रपती संभाजीनगरतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर आज निदर्शनं आंदोलन करण्यात आलेत. राजधानी दिल्लीमध्ये आंदोलन करत असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी रेल रोको आंदोलनाची हाक दिली आहे.
आज जे निदर्शने करण्यात आलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, काय मागण्या आहेत आपल्या?
असं आहे की देशामध्ये जी अराजकता माजवण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे, आपण बघत असाल की गेले अनेक दिवसापासून शेतकरी हा दिल्लीमध्ये कूच करण्याचा प्रयत्न करतोय आणि आंदोलन करण्यासाठी त्या ठिकाणी नेहमी घुसतोय. त्यांना म्हणजे ज्या देश स्वतंत्र होण्यापूर्वी कसं इंग्रज वागत होतं त्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याप्रमाणे असं वागत आहे. आज शेतकऱ्यांनी आज आणि उद्या दोन दिवस रेल्वे रोकोचं जे आंदोलन त्या ठिकाणी शेतकरी करणार आहे. वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व शेतकरी बांधवाला समर्थन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्या तालुक्यामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या सोबत आहोत हे दाखवण्यासाठी, त्यांना समर्थन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी कार्यक्रम निदर्शनाचा, तीव्र निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
आपलं नाव?
अमित भुईगळ.